बातमी नाशिकमधल्या पावसाची. नाशिकमध्ये देखील जोरदार पाऊस झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने गंगापूर धरण भरलंय आणि धरणातनं लवकरच एक हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. यावर्षी पहिल्यांदाच गंगापूरचं पाणी गोदेच्या पात्रात धावणार आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील पेठ, इगतपुरी, सुरगाणा आणि त्र्यंबकेश्वरमध्ये मागच्या चोवीस तासात मुसळधार पाऊस आहे. तसंच गंगापूर धरणाच्या खालील क्षेत्रातही पाऊस सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलाय. नाशिकच्या पावसाबद्दल अधिक अपडेट्स घेऊया. आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. तर प्रांजल, आत्ताची पावसाची काय स्थिती आहे आणि किती तास हा पाऊस जो आहे तो सुरू बघायला मिळतोय?
अश्विन, नाशिक शहरातच जर विचार केला तर गेली चार ते पाच तास झाले नाशिकमध्ये जोरदार हा पाऊस सुरू आहे. मागील पंधरा ते वीस दिवसापासून जर बघितलं तर हा रिमझिम पाऊस हा सगळीकडे बघायला मिळत होता.
हो
मात्र आज सकाळपासून हा जो पाऊस आहे यांनी जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हटलं म्हणजे तर गंगापूर धरण जे आहे नाशिक शहराला जिथून पाणी पुरवठा करण्यात येतो ते अठ्ठ्याहत्तर टक्के जवळपास हे भरलेलं आहे. त्याच्यामुळे आता सकाळी सव्वा दहा ते साडेदहाच्या दरम्यान याच्यातून एक हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा केला जातो आहे, करण्यात आलेला आहे. जिल्हा आपत्ती प्रशासनाकडून जे आजूबाजूचे सर्व गावं आहेत या किनाऱ्यावरती त्यांना सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. यासोबतच इगतपुरीतील भावली धरण जे आहे ते शंभर टक्के पूर्णपणे भरलेलं आहे. आणि इतर जिल्ह्यातच जर विचार केला तर नाशिकच्या आसपास असणारे पेठ असेल, त्र्यंबकेश्वर हे जे आहे तिथे जोरदार आणि मुसळधार पाऊस हा बघायला मिळतो आहे. त्याच्यामुळे नक्कीच नाशिककरांना एक दिलासा यामुळे मिळाला आहे. नाशिककरांसोबतच बळीराजाने याबाबत आनंद व्यक्त केला आहे. कारण मागील जून महिन्यात जर बघितलं तर जून महिना पूर्णपणे उलटून गेला होता, तरी नाशिकमध्ये पाऊस बघायला मिळत नव्हता. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये हीच परिस्थिती बघायला मिळत होती.
हो
मात्र गेल्या पंधरा वीस दिवसांपासून सुरू झालेल्या पावसामुळे नाशिककरांना नक्कीच दिलासा हा मिळालेला आहे.
हम्म हम्म बर
अश्विन.
प्रांजल, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.